नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र अविनाश मेमाने. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस ओपन प्रक्षेत्रावर गुलाबाची लागवड करतो, बऱ्याच बागामध्ये ज्यावेळेस शेतकरी गुलाबाची लागवड करतात, वेगवेगळ्या बागामध्ये वेगवेगळ्या व्हरायट्या लावत असतात. काही शेतकरी बोर्डे जातीचा गुलाब लावतात, काही शेतकरी सोपिया लावतात, काही शेतकरी ग्लॅडिएटर लावतात, तर काही शेतकरी पॉलिहाऊसमध्ये टॉप सिक्रेट गुलाबाची लागवड करत असतात. खरं तर ओपन प्रक्षेत्रावर शेतकरी ज्यावेळेस गुलाबाची लागवड करतोय, बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना समजत नाही की गुलाबाला खत व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, गुलाबाला खरंच कोणत्या खतांची जास्त गरज आहे, फॉस्फरसची जास्त गरज आहे का कॅल्शियमची जास्त गरज आहे, मायक्रोन्युट्रिएंट किती गेलं पाहिजे, किंवा गुलाब शेती करत असताना त्याला हवामान कसं पाहिजे, मातीची निवड कशी केली पाहिजे, बऱ्याच गोष्टी शेतकऱ्यांना समजत नाही. आणि एकदा तुमचा लॉस झाला की परत शेतकऱ्यांना गुलाब शेती करू वाटत नाही. बरेच शेतकऱ्यांनी गुलाब अक्षरशः गुलाबाचे प्लॉट हे रोटरलेले आहेत आणि गुलाबामध्ये खत व्यवस्थापन जमत नाही. म्हणजे बऱ्याच गोष्टी अनुत्तरित आहेत शेतकऱ्यांच्या. आतापर्यंत शेतकऱ्यांनी बऱ्याच गुलाब शेती केलेली आहे, पण बर बऱ्याच गोष्टी गुलाबातल्या कळत नाही शेतकऱ्यांना. प्रत्येक शेतकऱ्याशी फोनवर बोलणं शक्य शक्य नाही, प्रत्येक शेतकऱ्याला व्हॉट्सअपला रिप्लाय देणं शक्य नाही. बरेच शेतकरी आम्हाला मेसेज करत असतात की तुम्ही आमच्या व्हॉट्सअपला रिप्लाय देत नाही, फोन रिसीव्ह करत नाही. शेतकऱ्यांना असंख्य शेतकऱ्यांचे फोन येत आहेत. आपले युट्यूबला जवळजवळ सहासष्ट हजार सबस्क्रायबर आहेत. म्हणजे बरेच शेतकरी हजारो फोन रोज येत आहेत, मेसेज येत आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या फोनला मेसेजला रिप्लाय देणं शक्य नाही. त्यासाठी आपण एक सेमिनार आयोजित केलेला आहे. तो सेमिनार असणार आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार, तालुका वार रविवार, गाव बोरकरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या सेमिनारमध्ये सहभागी व्हा आणि गुलाब लागवडीपासून अगदी काढणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे जे प्रश्न जे जे तुमच्या मनामध्ये प्रश्न आहेत, त्या तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला चर्चासत्रामध्ये मिळणार आहे. आणि offline plus online, offline plus तुम्हाला डायरेक्ट फील्डवर डायरेक्ट लाईव्ह मी प्लॉटमध्ये दाखवणार आहे की बा पेन्सिल काडी काय असते, खरड छाटणी कशी केली पाहिजे, स्टेम तोड असं स्टेम किती डोळ्यावरती स्टेम तोडली पाहिजे, ज्यावेळेस तुम्ही तुकड्यावर गुलाब तोडताय तर तुकड्यावर गुलाब परवडतो की दांडीवर गुलाब परवडतो, संपूर्ण प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आमच्या सेमिनार मिळणार सेमिनारमध्ये मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपली स्क्रीनवर नंबर दिलाय, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि लवकरच आपली सीट बुक करू शकता. प्रति व्यक्ती सातशे रुपये याप्रमाणे फी आहे. त्यामध्ये तुम्हाला त्यामध्ये आपण जेवण देणार आहे, प्लस दिवसभर तुम्हाला गुलाब शेती त्या चर्चासत्रामध्ये शिकायला मिळणार आहे. लवकरच आपली सीट बुक करा आणि या संधीचा तुम्ही लाभ घ्या. धन्यवाद.